गेली का? हा, बरं झालं एकदाची गेली. आता आहे ना पहिला दरवाजा लावून घेतो. आता ही काय संध्याकाळपर्यंत येत नाही. मला तर एकट्याला काय करमायचं आहे घरात. मी आहे ना मस्तपैकी आहे ना मी माझ्या गर्लफ्रेंडला बोलवतो. बरं झालं मोबाईल सायलेंट होता, हिच्यामुळे आहे ना माझा पचका झाला असता. नेमकी जाता जाता फोन वाजला. हॅलो, हा निशा कुठे आहे?
आहे ना, इथंच आहे.
मग ये ना घरी मग.
आता
काय झालं आता, काय करायला लागली?
तुझी बायको
गेली ती, येत नाही रात्री दहा अकरा वाजेपर्यंत.
हा का? कुठे गेली?
हा गेली ती मैत्रिणीच्या बर्थडेला.
बरोबर येते मी लगेच येते.
ये घरी, एकटाच आहे मस्तपैकी आज.
हा हा
बरेच दिवस झाले तुझी माझी गाठ नाही. लवकर ये बरं का.
हा लवकर येते.
हम्म आता येते. चला तोपर्यंत ना आता हिची वाट बघत बसतो. आई बॅग आणि बिग इथेच ठेवली आहे. कधी येते काय माहिती आता तर. तोपर्यंत मस्तपैकी गेम खेळत बसतो मी आपला. आणि का काय ये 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 लवकर आले तू.
हा बाबा, इकडे तिकडे कोणी आहे का बघत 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 बघत.
कोण नाही रे आपल्या घरी, कोण येत कोण येत नाही.
बाबा भीती वाटते एखाद्या तेव्हा तुझ्या बायकोला पिन मार.
बस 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 बस. हा पिन काय मारायला आणि आता ती येते का तेव्हा?
कोण येणार नाही ती?
हा नाही, ती काय म्हणते माहितीये का, आता मी संध्याकाळी दहा अकरा वाजता पार्टी करून येते म्हणते.
नाही का? हा पार्टीला गेली?
मैत्रिणीचा बर्थडे आहे ना.
हा का?
मग आज नाही येत, मस्तपैकी तिकडे खाईल पिल मजा मारल.
मग ती काही येतच नाही हा, मग आपण इकडे मारू.
आपण इकडे मजा मारू.
हा एकदम मजेत, एकदम मजेत.
तुझं काय चाललंय मला सांग. हा तुला आठवण येत नाही का नाही का माझी?
लई येते, लई येते.
हा अगं पण मी सारखा तुला फोन करतो, तू मला फोन करत नाही.
आता तुला माहिती ना, माझ्या पण घरात तोच प्रॉब्लेम आहे. तुझा तसा बायकोचा तसा माझ्या नवऱ्याचा आहे.
हा ते खरंय.
हा नवरा माझ्या नुसतं भुंड्या मागच फिरतो.
हा का?
हा
त्यालाही काही काम धंदा नाही का?
काय काम आहे त्याला? कामाना धंद्याचा घरीच राहतो तो, फक्त माझं तोंड निवळत राहतो.
नुसतं घरीच राहतो का मग? हा का?
हा त्याला काय.
मग आता कुठे आहे, घरीच आहे का? काय सांगितलंस मग त्याला?
हा मी म्हटलं चालले, माझं तब्येत बरी नाही म्हटलं, दवाखान्यात जाऊन आले, इंजेक्शन टोचून आले म्हटलं.
हा का?
हा हा कसं इंजेक्शन टोचायचं होतं म्हणून म्हटलं.
म्हणजे दवाखान्याचं नाव सांगून आली का? वा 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 वा. हा हा का?
हा त्याला नुसते कपडे घातले, लिपस्टिक बिस्टिक लावली, जर्किंग घातलं
नाही नाही हा आज आहे नाही. बरं झालं, पण मला आहे ना बरं वाटलं तू आलीस ना.
आहे ना.
मला अरे काय ते वैताग आलं तुझ्या बायकोचा रोज सारखेच माग, अ हे संपलं, अ ते संपलं.
फक्त कामालाच ठेवलंय तसं का तुला?
हा मग काय तर
आज बरं एकट्याला सोडलं तुला.
मग नाही सोडलं नसतं.
मग
योग आला, तिच्या मैत्रिणीचा बर्थडे होता ना म्हणून, नाहीतर ती जाते का मग?
हा का? बरं झालं गेली नाही. पण दिसायला लय भारी तुझी बायको.
अगं काय भारी असेल फायदा आहे, बायको नावाला बायको आहे ती.
मग काही करून नाही देत का?
काय नाही ना, काय लगेच राग येतो नाकाच्या शेंड्यावर.
मग काय कामाची द्यायची काढून घरी. हा का?
हा मग आता ही डबल घर आहे.
हा
हा मग आपलं आम्ही वर असतो ना, ती काय करते माहितीये का, मला मोडायला की वरनं पळते इथं खाली येऊन झोपते, टीव्ही लावून इथं.
हा. काय कामाची मग?
हा
तुम्ही फक्त तुझं घर पाहूनच तुझ्याशी लग्न केलं.
हा मग काय घरासाठीच नुसती ती झाली हापापली ती.
हा तुम्ही ते बरं मस्त मोठं धाटं घर आहे, सगळं खाय प्यायला आहे, मज्जेशीर.
हा आणि दोन दोन दिवसाला आहे ना माहेरची माणसं बोलवल, आईला बोलवल, कधी बापाला बोलवल.
हा का? हा म्हणजे त्यावर झोपायचे नाही राहत म्हणून.
हा
तू पण म्हणायचं सासूला काय रोज रोज लेकीच्या घरी.
सासू पण हलकट आहे, तुला काय सांगू, सासूला लय वेळा बोललो, अहो चांगलंच आहे, आम्ही नवरा बायको आहे, नवीन आहे.
हा का? हा मग
हा अहो पण पाहुणं मला घरात पोरीशिवाय करमत नाही.
घेऊन जा म्हणा.
तर काय बोलू, चल आता काय कोण नाही काय नाही, मस्त कडी लावून टाकू आपण मस्त पैकी.
जाऊ दे, चल वरती जाऊ. हा नाही यायची ती बाया.
कडी लावली, मोबाईल पण इथंच राहू दे आता. चल हे नको, वाजला तर ती म्हणेल झोपला असेल, फोन उचलत नाही.
मोबाईल घे ना पुन्हा. मग गपचीत आली बिली तर काय करतो?
मग जाऊ दे घे बरं, तुझी इच्छा, आपण वरच घेऊ.
एकदाच आपलं उठून गेला ना. तुझी बायको आली ना परत काय जे करायचं ते होऊन नाही होणार नाही, तुझी बायको येऊन बस.
नाही नाही तू कशाला काळजी करते, आता पहिले काम उरकून घेऊ, मला पण वेळ नाही.
पण हा बाबा लपायला जागा आहे ना, लपायला जागा आहे ना.
हा हा, आता घरात काय टेन्शन आहे, कोणी येतोय तेव्हा?
हा ती यायच्या आधी मला काढून दे.
हा तुला हा
ऍक्शन.
चल बाबा चल.
चल चल आता आहे ना मस्त किती बरं वाटलं.
हा ना
आईला तू तर आले आले आडवी पडली.
भारी वाटत.
हा काय काय करणार आता,
खरंच भारी वाटायला लागलं बुवा.
भारी वाटायला लागलं.
हा ना तो घर लय भारी रे, लय मोठं आहे.
हा ना किती दिवसांना आधी एखादा भेटला बघ.
हा ना हा ना आमचं ते एवढं एवढंच आहे.
हा का नाही नाही, त्याच्यात तुझ्या घरी पण माणसं लय ग, सासू सासरा दीर बीर तुझ्या घरी.
हा नाही लई माणसं बरं आहे, पण मला त्याच्याबरोबर आवडतच नाही काय गोष्टी.
हा का? हम्म, नाही पण कसं आहे, आवडत नाही म्हणून जमत नाही का.
नाही ना.
हा त्यासाठी आहे ना, जाऊ दे मरू दे.
हा
आता हे आपलं हे काम कर, बडबडत बसण्यापेक्षा आहे ना ओरखून घेऊ आपण.
हा ना पण बाबा मला तर असं धडधड सुटलेलं आहे.
हा काय झालं आता तुला?
ती बाया जर आली लय धिंगाणा होईल.
तू तिचाच लय विचार करते का, ती येत नाही म्हणलं ना तुला मी.
नाही ना खरंच नाही ना.
नाही ना अगं खरंच नाही, ती बड्डेला गेली.
पाय बरं का तू बरं जाऊन देतो तिला, कोणाच तरी लफडा असेल तू म्हणून जाऊ ती जात असेल माहिती का.
हे बघ तशी ती पण काही कामाची नाही. आणि तू आता का मूड सगळा घालवतेस का तिचं ते कौतुक सांगून?
चल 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 लवकर करून घेऊ आपण काय करायचंय.
हा, पड बरं.
भाई नवरा पाय दरवाजाच उघडा आहे, सगळं उघड आहे, गेट आहे तसंच उघड आहे. ए भाई दरवाजा उघडा आहे, माणूस आहे कुठं? काय वा- कुठं आहे? दरवाजा सुद्धा उघडा, पसारा जसला तसाच पडलेला, काय आवरेल नाही, झोपेल काय मज्जी. काय नवरा भाई सगळं आवाज देऊ देऊ थकले.
यार, झोपू दे ना, मस्त झोपून वाट.
मी झोपेलच आहे ना,
हम्म?
झोपेल मी. ओ ऐकायला का?
अगं झोपू दे ना जरा ना.
ए साठवे उठ. अगं बाई बाई छान आहे. ओ लोकांना इकडे या. खालचे लाज वाटली पाहिजे. मी नसतं नाही हे धंदे. बाई माझा एकदम संसार उदासा केला तुम्ही.
अगं पण तू स- संध्याकाळी येणार होती ना दहा अकरा
मी कधी येऊ? घर माझे साठवे कोण आहे?
हा?
ही बाई कोण आहे?
ते अं, झोप झोपायला आले होते. नाही,
काय कशाला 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 कशाला
अगं आ- अगं
ते त्यांचा हात दुखत
बाई?
तिचं तिचं ते माझा हात दुखत होता, ते दाबायला सांगितलं होतं मी.
होता, हात.
ते दाबता दाबता
तुमचा हात दुखतो, तू दाबायला आलती का गं? लाज वाटते. कुठली तू?
हा, इथेच राहते पाठीमागं.
कुठली आहे? अहो लाज वाटू द्या, मी दाबायला पाहिजे. हात ती हात दाबू राहिली का?
आपण
मारमिठीत तिला घेऊन झोपेल ते, मारमिठीत तिला घेऊन झोपेल ते का ग? तुला लाज नाही का? लाज बीज आहे का?
ते तिला तिला कशाला बोलते?
नवरा बिवरा आहे का नाही घरी तुझ्या? हा हा तिला कसं बोलू? तुम्हाला बोलू
अगं ती बे- बिचारी ती, तिला काय बोलून फायदा आहे?
मग कोणाला बोलू?
हा?
बोलू कोणाला? अहो लाज वाटू द्या तुमची बायको. ए बाई सोड.
ते काय हात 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 दुखत होता.
हात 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 दाब.
कसं काय हात लावते माझ्या नवऱ्याला? हात लावते का?
नाही, हात दाबत होत.
नाही, पूर्ण माणूसच घेऊन टाकणार तुला. घे पूर्ण माणूस.
मी राहू द्या तुम्हाला.
कसं काय राहू द्या, घेऊन जाय ग तुला. लय गोड झोपेल होते, लय मजा वाटली तुम्हाला
अहो ते दाबता दाबता झोप लागून.
को- ते झोप लागली.
झोपायला. झोपायला लाज वाटते, झोपायला लाज वाटते.
आणि ना त्यांना इंजेक्शन टोचायचं होतं ना, इंजेक्शन टोचायचं होतं.
तू इंजेक्शन टोचत होती का?
हा ते
हे ते मला टोचणार होते.
लय भारी इंजेक्शन टोचत होती.
ती दवाखान्यात सिस्टरचं काम करते ना, ते इंजेक्शन द्यायला आली होती.
हा, पण ते म्हणे तू नको टोचू, मीच टोच.
तुमचा हात दुखत होता, मला नाही सांगितलं.
ते अचानक दुखायला लागला ना, तू गेल्यावर दुखायला लागला तो नाही.
हा मी गेल्यावर, हा हो मी गेल्यावर हात दुखला आहे ना.
हा हा ना.
हा कोणता हात आहे दाखव, तोडून टाकते तो, तिला देते.
यो यो आ- आ- तो तोडायसाठी आली का मग तू आता?
अहो, लाज वाटू द्या ना. मी कुठं बाहेर, म्हणजे मी बाहेर गेले तुम्ही हे धंदे करता का? मी नसलो तुम्ही बाहेर घरी आणता का?
नाही ग बा- को- कोण बाय आणतं? ती ती दवाखान्यात कामाला आहे.
का का इथून पुढे जर माझ्या घरात दिसली ना तर तुझ्या झिमच्या उठील मी.
येऊ उद्या
हा?
कशाला उद्या येऊ? निघ.
ते इंजेक्शन इंजेक्शन द्यायचं राहिलं.
इंजेक्शन बाकी
तुझं कशाला इथे निघ निघ चल.
ते कोर्स करायचा. अगं तिला कशाला मारती? कोर्स करायचा.
काय तू जर माझ्या घरात आहे कशाला हात लावती माझ्या नवरा? अहो लाज वाटू ती बाई माझ्या देखील तुम्हाला हात
ते
टोचू का?
लावतीये.
इंजेक्शन टोचत होती.
हा ना, तो चौथी नाही निघत, चल येऊ नको माझ्या दारात परत. दिसले तो तंगडच मोडील. तुम्ही निघा तिच्या माग.
मी मी कशाला जाऊ आता?
नाही तिच्या माग निघा, घरात राहायचं नाही.
अगं हात दुखतोय.
तोडून टाका तो हात. निघा लवकर, निघा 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 लवकर. अहो निघा निघा, खाली उतरा, खाली उतरा, खाली उतरा.
अ- अगं मारती का काय मग मला? हा?
माझ्या घरात राहायचं नाही. चला तिच्या घरात जाऊन राहते. कुठली ना काय तिचे इंजेक्शन देत होती ना.
अगं दवाखान्यात राहायला लागेल मला जाऊन.
हा मग दवाखान्यात राहा, तिला इंजेक्शन तुम्ही द्या.
घरदार सोडून मी दवाखान्यात जाऊ का राहायला?
हा दवाखान्यात तिला इंजेक्शन द्या, तुम्ही तिचं इंजेक्शन घ्या. उतरा उतरा खाली, खाली उतरा.
अ, तू सध्या कदा अशीच ग.
खाली उतरा, खाली उतरा लवकर.
काय करते हे? हा?
उतरा, मी तुम्हाला मारून टाकेल हं.
हा, काय
लवकर उतरा, उतरा खाली.
तू काय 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 करते काय मग?
काय करते पाहते तुमच्या हातात, माझ्या हातात जे ना ते तुम्हाला मारेल मी. उतरा खाली, उतरा लवकर. आणि अजिबात माझ्या घरात यायचं, दारात पाय नाही ठेवायचा. निघा.
म- म्हणजे मी माझं घर सोडून जायचं का?
घर माझं, दार माझं, चला निघा निघा.
अरे चोराच्या उलट्या बोंबा. अरे अगं घराचा मालक मी आहे.
मालक आहे ना आता नाही, आता मालकच मेला या घराचा, फक्त मालकीन आहे घरात.
हा का?
हा निघा निघा.
बर निघतो.
जर माझ्या दारात परत आले ना मुस्कट आणले तुमचं मी. निघा लवकर निघा.
हो चाललं ना.
अजिबात यायचं नाही माझ्या घरात. हे काय नवऱ्याचा तमाशा, मी घरी नाही ना आऊ आणून ठेवली त्यांनी घरात. त्याला थोडी तरी काही लाज वाटती का? मी घरात नसताना तो बायका आणतोय. नाही आता ना मी याची ना आज खोडच मोडते. आता याला घरातच येऊन देत नाही. माझ्या आईबापाला फोन करते आणि जाते माझ्या आईबापाच्या घरी.